नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. बघा प्रेक्षकांनो, आता आपण बघतच आलो आहेत की ईश्वरीला अर्णवचा भास होत असतो आणि आत्ताही तसाच भास तिला झालेला असतो. बघा, ती घरातनं गुलाबाच्या पाकळ्या हातात घेऊन बाहेर येतेच आणि तिला अर्णव पाण्यासोबत खेळताना दिसतो. ईश्वरी म्हणते की सर सर अहो हे काय चाललंय? ईश्वरी त्याच्याजवळ येते आणि म्हणते की सर अहो हे काय चाललंय, काय करताय? अर्णव म्हणतो की प्रेमात तसं भिजून जाण्याची वेळ आली आहे. ईश्वरी म्हणते की म्हणजे? अर्णव म्हणतो की तुला तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त करायला हवं ना. आणि बघा प्रेक्षकांनो, अर्णव असं बोलल्यानंतर ईश्वरी स्वतः लाजते आणि अर्णव तिच्या हातातल्या गुलाबाच्या पाकळ्या तिच्याच अंगावर उधळतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, असं लाजत बसण्यात वेळ वाया घालवू नकोस. इकडे ईश्वरी म्हणते की सर. अर्णव म्हणतो की तुझा डिसिजन फायनल आहेत ना? अर्णव म्हणतो की प्रेम आहे ना? ईश्वरी पण लाजून म्हणते की हो. आणि ईश्वरी म्हणते की सर आजच, अगदी आजच मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं सांगून टाकणार आहेत सर. आणि बघा ती मागे वळून बघते तर काय, तिथे अर्णव नसतो आणि हा पण तिचा एक भासच असतो. आणि बघा तिला तर खूपच आनंद झालेला असतो आणि ती स्वतःच त्या फुलं असतात तिच्याकडे, ते उधळते आणि गोल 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 फिरते आणि ती स्वतःच तिचा आनंद एन्जॉय करत असते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आपण बघतो की नमू आता कार्डशीट पेपर गम आणलेला असतो आणि ती म्हणते की किती घाण झालेला आहे ना हा बॉक्स. आई बरोबर म्हणत होती की याचं कापड बदलावं लागेल. आणि बघा प्रेक्षकांनो, ही तिचं कापड काढतच असते, तेवढ्यात आपण बघतो की इथे वल्लरी मामी यांच्या घरी आलेले असतात. आणि बघा इकडे ही कापड काढत असते तर तिकडे त्यांचा जीव खालीवर खालीवर होत असतो. आणि बघा ही कापड काढण्यात मग्न असते, तेवढ्यात मामी जोरात म्हणतात की आत येऊ का? इकडे या नम्रताला सुद्धा असा आश्चर्याचा धक्काच बसतो प्रेक्षकांनो की मामी आपल्या घरी कसं काय आल्या? तरी ती म्हणते की मामी तुम्ही. तेवढ्यात वल्लरी मामी म्हणते की आत येऊ का? नम्रता म्हणते की हो हो या ना आत या. नम्रता म्हणते की बसा ना बसा, मी पाणी आणते तुमच्यासाठी. मामी म्हणतात की हो. आणि इकडे बघा वल्लरी मामी मनातल्या मनात म्हणते की नशीब कापड काढलं नाही, नाहीतर त्या निगेटिव्ह आज त्याच्यातनं बाहेर आल्या असत्या. आणि बघा इकडे ही पाणी आणायला गेली असती तर मामी ते कापड म्हणजे काढण्याचा प्रयत्न करतात आणि तेवढ्यात ही पाणी घेऊन जाते आणि मामी हात मागे घेतात. मग पाणी नम्रता मामींना देते. मामी म्हणतात की thank you. इकडे नम्रताला पण प्रश्न पडलेला असतो आणि ती मनोमन म्हणते की आज मामी इकडे अचानक कसं काय आल्या? आणि नम्रताला पण प्रश्न पडतो की इतकं गोड कसं काय बोलतायत. आणि नम्रता विचारतेच की मामी तुम्ही इथे कसं काय? आणि इकडे मामी म्हणतात की अगं माझ्या मैत्रिणीचा नवस पूर्ण झाला आहे आणि तिला उत्तम क्वालिटीचे पेढे हवे होते. मामी म्हणतात की म्हटलं तुमच्या क्लाउड किचनलाच ऑर्डर द्यावी म्हणून ऑर्डर द्यायला आले. आणि इकडे नम्रता म्हणते की अहो तुम्ही एवढ्याशासाठी इथवर आलात. तर नम्रता म्हणते की मला फक्त एक फोन केला असताना मी तुम्हाला अप्रतिम पेढे हवे तिथे पाठवले असते. मामी म्हणतात की का गं, मी आले म्हणून काही त्रास झाला का? नम्रता म्हणते की नाही नाही नाही.
नम्रता म्हणते की बरं झालं तुम्ही आलात ते. इकडे मामी म्हणतात की अगं गंमत केली ग. मामी म्हणतात की मुद्दामूनच आले ऑर्डर द्यायला, म्हटलं तुझ्या आईची पण भेट होईल आणि तुझ्या बाबांच्या तब्येतीची पण विचारपूस करता येईल. प्रेक्षकांनो, हे डाऊटफुलच आहेत मामी आणि तब्येतीची विचारपूस <laughs> अशक्य आहे. आणि मामी म्हणतात की आहेत कुठं ते, दिसत नाहीये. तेवढ्यात नम्रता म्हणते की मामी आई बाबा हॉस्पिटलला गेलेत, बाबांची अपॉइंटमेंट होती ना आज. इकडे मामी म्हणतात की काय ग बाई, आमच्या भेटीचा ना योग जुळूनच येत नाहीये. इकडे नम्रता म्हणते की होईल होईल, भेट होईलच तुमची लवकर. आणि बघा इकडे मामी म्हणतात की काय ग, तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना चहा वगैरे विचारतात की नाही, का पाणी देऊनच पाठवतात? नम्रता म्हणते की नाही नाही नाही. नम्रता म्हणते की नाही मामी, चहा रेडीच आहे, मी घेऊन येते पटकिनी. इकडे मामी म्हणतात की ऐक ना, थोडं आलं घालशील का त्याच्यात? नम्रता म्हणते को हो, एकदम बढिया चहा घेऊन येते. मामींना ते बॉक्समधनं त्या निगेटिव्ह काढायचे आहेत ना, त्यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे प्रेक्षकांनो. नाही तर मामी यांच्या घरी आणि तो चहा, बापरे बापरे, हे तर सूर्य पश्चिमेला उगवेल असं झालेलं आहे. बघा आता ती चहा ठेवायला निघून गेलेली असते. इकडे मामींचं लक्ष सगळं त्या बॉक्सकडे असतं. इकडे नम्रता विचारते की मामी पोहे का उपमा? मामी म्हणतात की नाही नाही, चहाच बस झाला. बघा प्रेक्षकांनो, आता मामी ते निगेटिव्ह कसे काढणार आपण पुढे बघतोच. आता इकडे बघू की ईश्वरीने अर्णवला प्रपोज करण्यासाठी काय सरप्राईज प्लॅन केलेला आहे. बघा आता तिने बेडरूमला इतकं छान सजवलंय लाइटिंगनी. आणि इकडे ईश्वरी स्वतःच म्हणते की बढिया, जर प्रपोज करायचं असेल तर माहोल असाच पाहिजे. आणि इकडे ईश्वरी म्हणते की डेकोरेशन केल्याने माहोल बनतो. आता लाइटिंगचं तर काम झालं आहे, आता या गुलाबाच्या पाकळ्या आणि कॅन्डल्सनी मस्त डेकोरेशन करणार आहे. ईश्वरी म्हणते की सरांचं दिल कसं एकदम खुश होऊन गेलं पाहिजे. बघा आता इकडे ही सरप्राईज रेडी करत असते, तोवर आपण बघू का ती मामी निगेटिव्ह कशा काढतात ते. तिकडं नम्रता आलं कुटण्यासाठी तिचं तोंड तिकडं असतं त्या साईडला. आणि इकडं मामी बघा प्रेक्षकांनो, त्या बॉक्समध्ये ते कापड फाडण्याचा प्रयत्न करता. बघा प्रेक्षकांनो, फायनली आता मामीने कापड काढलेलं असतं आणि त्यातनं निगेटिव्ह बाहेर काढलेल्या असतात. म्हणजे आता काय, निगेटिव्ह बाहेर आल्या म्हणजे आता मामी काहीतरी प्लॅन करणार आणि हे आपल्याला शेवटी बघायला मिळेल की नक्की मामीचा प्लॅन काय आहे ते. बघा प्रेक्षकांनो, इकडे हिचं अद्रक कुटून झालेलं असतं आणि तिने चहात टाकलेलं असतं. बघा चहा तर रेडीच असतो तिचा. ती लगेच आता इकडे मामी त्या निगेटिव्हकडे बघत असते. इकडे नम्रता चहा गाळत असते. बघा आता कसा कोइन्सिडन्स आहे, पण तरी नम्रताला काही कळत नाही. आणि मामी बघा आता काय करतात, ते निगेटिव्ह पर्समध्ये टाकतात. इकडे नमो बिचारी त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. आणि बघा इकडे मामी म्हणते की नम्रता, मला आत्ता आठवलंय की मी ज्वेलर्सकडे पेमेंट केलं आणि माझा नेकलेस घेतलाच नाही येत. मामी म्हणतात की मला आता निघायला हवं, चहा घ्यायला परत कधीतरी येईल. आणि इकडे नम्रता म्हणते की हो मामी, पण ते पेढ्यांचं काय? मामी म्हणतात की ते मैत्रिणीला विचारून मग सांगते, मी निघते, बाय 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 बाय. बघा प्रेक्षकांनो, हिचं काम झालं, हिने चहा घेतला नाही का काही नाही. आता ते निगेटिव्ह घेतले आणि ती तिथनं काढता पाय घेते. आणि नम्रताला पण त्यांचं वागणं थोडंसं अजीबच वाटलं. ती म्हणते की अजीबच आहे, आधी म्हणालेत की पेढे हवेत आणि नंतर म्हणाले की मैत्रिणीशी विचारून मग कळवते. ती स्वतःलाच नम्रता विचारात पडलेली असते आणि म्हणते की कमालच आहे. बघा प्रेक्षकांनो, इकडे आता सरप्राईजचं पूर्ण पूर्ण प्लॅनिंग म्हणजे डेकोरेशन झालेलं आहे. आणि बघा इकडे ईश्वरी म्हणते की वा वा ईशू, खूप बढिया सुचलं तुला, सरांना ना हे खूपच आवडणार आहे. ईश्वरी म्हणते की सर इथे असे उभे राहिले की त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव. आणि बघा इकडे ईश्वरी अर्णवला प्रपोज म्हणजे तिच्या मनातलं सांगण्यासाठी खूप आतुर झालेली असते आणि ती म्हणते की आजपासून नवीन चॅप्टर सुरू होणार आहेत माझ्या. नंतर म्हणते की नाही नाही आमच्या जिंदगीतला. आणि बघा प्रेक्षकांनो, तिने ते कसलं तरी खोपा असतो ना तो तिथे टांगलेला असतो आणि त्याच्यामध्ये ती आता फुलं भरत असते. आपण फक्त तेवढंच बघतो की तिने खुर्ची आणलेली असती आणि तिच्या हातात ते फुलांच्या पाकळ्या असतात, गुलाबाच्या पाकळ्या, ती त्यात टाकणार. पण तेवढ्यात आपल्याला मामीचा सीन दाखवलेला आहे. आता मामीने त्या निगेटिव्हचे फोटो काढलेले दिसत आहेत आणि बघा त्या पाकिटमधनं फोटो काढतात आणि त्या फोटोकडे बघतात. बघून झाल्यानंतर म्हणतात की ईश्वरी आज बघ मी कसा बॉम्ब फोडते, या घरातला आणि अर्णवच्या आयुष्यातला तुझा हा शेवटचा दिवस. मामीला खूप आनंद झालेला आहे प्रेक्षकांनो आणि मामी म्हणतात की बाय. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे मामी ते फोटो पर्समध्ये ठेवतात आणि ऑटोला हाक मारतात. बघा प्रेक्षकांनो, इकडे आता मामी ऑटोने घरी आलेली असते आणि मामीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद प्रेक्षकांनो आपण दिसतो ना तो बघा, मला तरी वाटतं की तो काही क्षणांसाठी असेल किंवा कायमचा पण असू शकतो, पण असो आता आपल्याला बघितल्यावरच कळेल की नक्की मामी आता काय करणार आहेत ते. बघा आता मामीची एंट्री कशी दाखवलेली आहे बघितलंच आपण. चला तर आता ईश्वरीकडे वळूया. आता ईश्वरीने मस्त छान साडी नेसलेली असते प्रेक्षकांनो आणि तिने ते फुलांच्या पाकळ्या त्याच्यात टाकलेल्या दिसत आहेत. आणि बघा तिने छान बुकेसुद्धा आणलेला असतो आणि ईश्वरी म्हणते की सरांना खूप आवडतील रेड रोजेस आणि हे बघून तिला सुद्धा छान छान वाटत असतं. आणि बघा ती इकडे तिकडे बघते आणि ते बुके आहेत ना तो ते छोटेसे चेअरवर पफीवर ठेवते. इकडे ईश्वरी म्हणते की सर येतील आता 15-20 मिनिटात, बाकीची तर सगळी तयारी झाली आहे. आणि ईश्वरी परत रिवाईज करते की काय काय राहिलं आहे की नाही. आता ती म्हणते की फुलांच्या पाकळ्या सगळ्यात शेवटी म्हणजे पायघड्या. आणि ईश्वरी म्हणते की कॅन्डल्स लावायचे आणि लक्षात येतं की ती म्हणते माचीस कुठे आणली आहे. बघा प्रेक्षकांनो, तर ईश्वरी स्वतःच्याच मनाशी बोलते की ईश्वरी तू सांगू शकशील ना सरांना स्वतःच्या मनातलं. ईश्वरी म्हणते की काय वाटेल सरांना. आणि बघा ईश्वरी म्हणते की हे बघ ईशू, आज काहीही झालं तरी सगळं सांगून टाकायचंय हं, बस बस अब बहुत हो गया. आता बघा ती जे अर्णव सरांना सांगणार आहे त्याची रिहर्सल करत असते म्हणजे प्रॅक्टिस करत असते. आणि ती म्हणते की आरशासमोर उभं राहून अर्णव सर माझं ना तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि ईश्वरी म्हणते की I love you sir. आणि बघा ती स्वतःच्याच स्वतःची हसत असते आणि म्हणते की माचीस. आता बघा ही माचीस घेण्यासाठी खाली जाते. खाली म्हणजे कुठे? किचनमध्ये. आणि बघा इकडे ही ईश्वरी आपण बघतो की किचनमध्ये आलेली असते आणि मामींचं सगळं लक्ष ईश्वरीकडे असते की तिची हालचाल काय आहे ते, कारण तिला मामींना तिच्या बेडरूममध्ये जायचं जे असतं ना त्यासाठी. आणि मामी मनोमन म्हणतात की ही किचनमध्ये बिझी आहे, तेवढ्या वेळात मला माझं काम करावंच लागेल. बघा प्रेक्षकांनो, आता हिला काय माची सापडत नाही आहे असं दिसत आहे, कारण ती खूप शोधाशोध करत आहे. आणि इकडे बघा मामी बेडरूमपर्यंत पोहोचल्यासुद्धा. आणि इकडे मामी बघतात की अरे वा, रूम तर चांगलीच सजवली आहेत. आणि मामी म्हणतात की पण उपयोग काय? आणि त्या विचार करतात की हे फोटो कुठे ठेवायचे आणि म्हणतात की हे फोटो कुठे ठेवू? आणि मामी म्हणतात की इथे नको, मुद्दाम ठेवल्यासारखे होतील. आणि बघा मामीला अचानक दिसतं की वरती परडी आहेत आणि मामी म्हणतात की बरं आहे, परडीच्या फुलांबरोबर हे फोटोही खाली पडतील. बघा प्रेक्षकांना, आता मामी तिकडनं खुर्ची घेऊन येतात, त्या खुर्चीवर उभ्या राहतात आणि त्या परडीमध्ये ते फुलं त्या फुलं म्हणजे ते फोटो ठेवून देतात आणि मस्त हात झटकून घेतात आणि परत खुर्ची जागेवर ठेवून देतात. आणि बघा इकडे ह्या ईश्वरीला माचीसच सापडत नसते. ती म्हणते की कुठे ठेवली आहेत माचीस? आणि बघा दुसरं शेल्फ खोलते तेव्हा तिला तिथे माचीस सापडते आणि मग तिला थोडंसं बरंच वाटतं. आणि बघा ही वरती जात असते आणि तेवढ्यात वल्लरी खुर्ची जागेच्या जागी ठेवते आणि त्या परडीकडे बघते. इकडे मामी म्हणतात की अर्णव आणि ईश्वरी तुमच्या दोघांचं खऱ्या नात्यातलं आयुष्य सुरू होण्यापूर्वीच संपणार. आणि बघा आपण इकडे बघतो की ही ईश्वरी खूप एक्सायटेड असते, त्यामुळे ती पटपट पट असं जिने चढत असते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे वल्लरी दरवाजा खोलणार तेवढ्यात ईश्वरी तिकडनं दरवाजा खोलते, त्यामुळे आता वल्लरी दरवाजाच्या मागेच उभे राहते. आणि डायरेक्ट बघा आता ईश्वरी काय करते, डायरेक्ट मध्ये येते, दरवाजा बंद करत नाही, कारण दरवाजा बंद केला तर मामी दिसेल आणि भांडं इथेच फुटेल ना. पण असं नाही, आता सिरियलमध्ये काहीतरी ड्रामा सस्पेन्स तर हवाच ना प्रेक्षकांना, त्यासाठी आता ईश्वरीने काही दरवाजा बंद केलेला नसतो. बघा प्रेक्षकांना, आता आपण बघतो की ईश्वरी डायरेक्टमध्ये आलेली असते आणि ती कॅन्डल्स ग्लो करत असते आणि इकडे ही मामी बाहेर जाण्याचा प्रयत्न करतेच. आणि इकडे ईश्वरी परत विचार करते की काही राहत तर नाही येत ना, त्यामुळे मामी परत मागे फिरता आणि तिच्याकडे बघत असतात. आणि इकडे ईश्वरी म्हणते की अरे हो, छोट्या कॅन्डल्स. आणि ती बाहेर जायला निघते आणि परत काहीतरी विचार करून मध्येच थांबते आणि ती म्हणते की नको, आधी हे लावून घेते मग. आणि बघा इकडे मामी आता अल्लाद पाय तिथनं निघून जातात. आणि बघा इकडे मामी निघून गेल्यानंतर ईश्वरीचं लक्ष जातं की आपण दरवाजा उघडाच ठेवला आहे, त्यामुळे ती म्हणते की हे भगवान, आणि लगेच ती दरवाजा लावून घेते. हा आता इकडे प्रेक्षकांनो पायघड्यासुद्धा घातलेल्या असतात पाकळ्यांच्या आणि म्हणते की पायघड्या रेडी, कॅन्डल्स रेडी, हा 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 हा. आणि ईश्वरी त्या ओलांडून इकडे येते जिथं तिने ती परडी ठेवलेली असते फुलांची तिथं आणि म्हणते की आज सरांना प्रपोज करायचंच, आज चाहे कुछ भी हो जाए. आणि बघा प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की आत्ता की सर आले तर ही दोरी खिचून सरप्राईज. बघा प्रेक्षकांनो, ती सरप्राईज म्हटल्या म्हटल्या तिच्या हातातनं खरंच ती दोरी खेचल्या जाते आणि त्याच्यातनं सगळे गुलाबाच्या पाकळ्या, फोटो वगैरे सगळे खाली पडतात प्रेक्षकांनो. बघा आता हा धक्का अर्णवला नाही तर फक्त ईश्वरीलाच बसणार आहे असंच यावरनं दिसत आहे. आणि बघा प्रेक्षकांनो, तिच्याकडनं काही चुकीचं किंवा काही घोटाळा झाला की तिचा फेमस डायलॉग असतो की 12 की ढेर, आणि तो तेच म्हणते की 12 की ढेर. आणि बघा प्रेक्षकांनो, पाकळ्या तर पडल्याच आहे, पण ती हा विचार करते की हे फोटो म्हणजे अजून त्याच्यातनं काय पडलं, म्हणून ती सगळे फोटो तर उलटे पडलेले असतात, फक्त एकच फोटो सरळ असतो आणि ती फोटो तो बघून येते आणि हातात घेते. आणि बघा प्रेक्षकांनो, तिने फोटो उचलताच तो फोटो बघते तर काय, तिची आई आणि अर्णवचे बाबा असा दोघांचा फोटो असतो तो. आणि तो फोटो बघून ईश्वरीला खूप म्हणजे खूप जास्त मोठा धक्का बसतो. आणि बघा त्या फोटोकडे बघून ईश्वरीला आठवतं की अंजली ताई काय म्हटल्या होत्या की छान कुटुंब होतं गं आमचं. त्यावेळेस जेव्हा अंजलीला जेव्हा आईची आठवण येत असते ना, तिच्याकडे तो एक फोटो असतो. बघा प्रेक्षकांनो, तो ती म्हटली होती की ईश्वरीला की तू चिंटूला सांगू नको की हा फोटो माझ्याकडे आहेत म्हणून. आणि तोच फोटो दाखवून अंजली ईश्वरीला म्हणत असते की खूप छान आनंदी परिवार होता ग आमचा. आणि ती म्हणते की ह्या फोटोमध्ये दिसतं आहे तसंच. अंजली म्हणते की एका बाईमुळे सगळं उद्ध्वस्त झालं. ईश्वरी म्हणते की म्हणजे? आणि अंजली सांगते की एका बाईने माझ्या बाबांना तिच्या जाळ्यात ओढून घेतलं, माझ्या आईबाबांचा सुखी संसार मोडला ग त्या बाईने. आणि बघा अंजली सांगते की घर तुटलं, आई गेली. अंजलीला खूप वाईट वाटत असतं प्रेक्षकांना. ती म्हणते की एका दिवसातच खूप काही बदलून गेलं. आणि बघा अंजली सांगते की आम्ही सुद्धा रस्त्यावर आलो. हे ईश्वरीला आठवतं आणि ती विचार करते की माझी आई आणि अर्णवचे बाबा. बघा प्रेक्षकांनो, आता ईश्वरीला खरंच खूप मोठा धक्का बसलेला आहे. तिला विश्वासच बसत नाही की आपली आई आणि अर्णवचे बाबा यांच्यामध्ये काहीतरी होतं, असंच तिला पण दर्शवलेलं गेलं आहे. प्रेक्षकांनो, आपल्याला तर माहीतच आहे की हा सगळा कारनामा कोणी केलेला आहे, पण जे फोटोमध्ये दिसतंय तेच खरं मानलेलं असतं. त्यामुळे तर अर्णवच्या आईने आत्महत्या केलेली असते. असो, इकडे आता बघा ती बिचारी त्या फोटोकडे बघून माझ्या मते ती धास्ती खाऊन येते की काय. बघा प्रेक्षकांनो, असं समजल्यावर कोणाला टेन्शन तर येणारच, प्लस कोणाच्या जीवावर सुद्धा बेतू शकता आहेत ना. पण या वल्लरी मामीला काय करायचंय, त्यांना फक्त त्यांच्या वडिलांचा जसं संसार मोडलाय तसंच अर्णवचाही संसार त्यांना मोडायचा आहे, असंच काहीसं त्या मामीच्या मनात असतं. आणि बघा प्रेक्षकांनो, इतक्या वेळ तर तिला काही सुचेनासं झालं की ते फोटो बघून. आणि नंतर आता म्हणते की माझी आई आणि अर्णव सरांचे बाबा एकत्र. आणि बघा ईश्वरी म्हणते की म्हणजे हेच खरं आहेत का सरांच्या आईच्या आत्महत्येचं? बघा प्रेक्षकांनो, आता हे सगळं सत्य ईश्वरी समोर आलेलं असतं. आणि आपण बघतो प्रेक्षकांनो, आता अर्णव सुद्धा घरी आलेला असतो. आणि बघा इकडे अर्णव दरवाजा लावतो तर त्याच्या हाताला ते ग्रीस लागलेलं दिसतं आणि तो म्हणतो की कसं लागलं हे ग्रीस. आणि बघा प्रेक्षकांनो, आपण बघतो की अर्णव घरात आलेला असतो, पण मामीचं सगळं लक्ष अर्णवकडे असतं, म्हणजे या दोघांच्या संसाराकडे असतं. बघा आता मामीने जे फोटोग्राफ्स ठेवलेले आहे त्यावर मामीचा विचार वेगळा असतो, पण आता होतो काय ते आपण बघूच. आणि बघा प्रेक्षकांनो, बहुतेक अर्णवला काहीतरी सांगितलेलं असेल, त्यामुळे तो आपण बघतो की खूप आनंदात असतो. आणि इकडे बघा, हिने फोटोग्राफ्स बघितले त्यामुळे हिच्या सगळ्या आनंदावर विरजण पडलेलं दिसतंय. हे बघा इकडे मामी वाटच बघत असते की अर्णव कधी ईश्वरीला हात धरून घराच्या बाहेर काढेल याची. पण बघा आता होतं भलतंच वेगळं. आता इकडे ईश्वरी फक्त ते फोटोग्राफच बघत असते. ती तर खूप मोठ्या सदम्यातच गेलेली असते. तिला आता स्वतःलाच काही कळत नाही की आता काय करावं काय नाही करावं. इकडे आपण बघतो की अर्णव फार आनंदात असतो आणि तो दरवाजाच्या बाहेरच उभा असतो. आणि इकडे मामी म्हणते की या ईश्वरीला घराबाहेर काढण्यासाठी माझे इतके प्रयत्न फसल्यानंतर मामी म्हणते की शेवटी आज तो दिवस आलाच. आणि मामी म्हणतात की पुढच्या काही मिनिटातच ते ईश्वरी घराबाहेर असेल कायमची. आणि अर्णव तिला धक्के देऊन घराबाहेर काढताना माझी इतक्या दिवसांची इच्छा आज पूर्ण होणार. आणि बघा इकडे मामी म्हणतात की वल्लरी शेवटी करून दाखवलंस तू. आणि फेमस डायलॉग म्हणजे तो टकिया कलाम असो की काय असो, that is that. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी ते फोटोज बघत असते आणि बघतो आपण की अर्णव घरात आलेला असतो आणि अर्णव तिला आवाज देतो की मिस इंदोर. आणि ईश्वरी बघा अर्णवचा आवाज ऐकताच ते फोटोज लपवते आणि अर्णव म्हणतो की मी आलो आहे. आणि बघा प्रेक्षकांनो, आपण बघतो की अर्णव बिचारा किती आनंदात असतो, त्याला तिच्याकडनं ऐकायचं असतं. आणि तो मध्ये येतो आणि म्हणतो की बोल, मी आलो आहे. आता त्याला काय माहिती की ईश्वरीने काय बघितले, त्यामुळे ती आता कोणत्या विचारात गेली आहे. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता या मालिकेचा एपिसोड इथेच संपतो. आता आपण बघू की पुढील भागामध्ये काय दाखवलेलं आहे. आता ईश्वरीने फोटोग्राफ्स बहुतेक ठेवून दिलेले असतात की नाही माहीत नाही. आता ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्हाला माहीत नाही पण, आणि तिला थोडंसं टेन्शन आल्यामुळे कसं तरी होत असतं. आणि इकडे अर्णव होतो की काहीच माहीत नाही मिस इंदोर, बोल ना. आणि बघा प्रेक्षकांनो, ईश्वरी सगळं सांगणार तेवढ्याच ती चक्कर येऊन पडते आणि अर्णव तिला पकडतो आणि म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर. आणि बघा तेवढ्यात आता आपण बघतो की अर्णवने तिला बेडवर झोपवलेलं असतं, डॉक्टरांना फोन केलेला असतो. आता ते डॉक्टर म्हणतात की मी इंजेक्शन दिलेले आहे यांना, आता यांच्याकडे लक्ष द्या. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुझं टेम्परेचर का कमी होऊ शकत झालं नाही?
प्लीज जर मी तुला काहीच होऊ देणार नाही, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आणि अर्णव गणूबाप्पाजवळ म्हणतो की गणूबाप्पा, तिला जो काही त्रास आहे ना तो मला दे प्लीज, मी तिला असं नाही बघू शकत. बघा प्रेक्षकांनो, अर्णवला जर कळलं तर अर्णव काय करल तुम्ही सांगाल का मला प्लीज, की अर्णवला जर कळालं की असं असं आहे तर तो त्याने काय करायला पाहिजे हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा प्रेक्षकांनो, कारण इथे या मालिकेचा एपिसोड पण संपलेला आहे. प्रेक्षकांनो, आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.